हाय गाईज, तर कसे आहात तुम्ही? Good evening. तर आज ब्लॉग म्हणजे करायचं कारण की आम्ही ना व्हिडिओ शूट करतोय. तर हे बघा, सगळी व्हिडिओची तयारी चालली आणि आई इथं साफ करतं मटण.
हाय, माझा हे अवतार बघ माझा.
आता व्हायरल झाली आई.
ये
तर व्हिडिओ करायला आले दादा.
हे लल्लू हे.
लल्लू नाही, लल्लूला पल्लू.
माझा अवतार बघ पहिले.
मग
अरे राहून दे, नाही व्हायरल होशील
तुझं फॅन्स ना अख्खं याच्यावर तुझा अवतार.
मग. तर आता इथं
हे बारू का बनवता?
हा थांब,
अरे व्हिडिओ बनवायची आहे.
का या का बनवत?
रील्स बनवायसाठी ती भाकर शिवताना दाखवायची.
तीच व्हिडिओ.
पागल झालं का नाही?
ए
आई पागल झाले हो आम्ही.
हे किरण आपला बनव.
थांब ना, हो ना मग.
त्या- त्यांचं जाऊन दे.
क बनवायचं दादा?
तेल आण जा मग.
ए निघ चल.
तर गाईस
ए
ते लहान बेला पाण्यात तल तरी चालेल.
तर गाईस इकडे बघा आतमध्ये आमचा खाना खजिना.
थांब, फक्त एक रील्स शूट करून दे मला.
ओ हो बाबा बाबा.
कर.
तर आता गाईस आम्ही हे करणार आहोत, तुम्ही बघू शकता.
हा अजून अजून कर.
अजून
जे चल ना बाबू.
त्यान दुसरा काही तलाचा नाही, तीच तीच.
या कर.
तर गाईज, आताच आम्ही इथं बॅडमिंटन खेळायला आलो आणि बघा गेली.
गाईज,
ही माझी मैत्रीण आहे क्लासची आणि शालांची पण. तर आम्ही आता बॅडमिंटन खेळू. फुल आणले पण बॅडमिंटन आणायला गेले ती. तर गाईज, आताच बघा ही बॅडमिंटन घेऊन आले.
हा बघा गाईज, आम्ही खेळायला चाललो आता.
हे बघा गाईज,
आता खेळायला चाललो.
चला खेळूया आपण बॅडमिंटन. बॅट दे
या बघा, आमचा ग्राउंड आहे अख्खा. यो भविष्याचा ग्राउंड.
ए, दे बॅडमिंटन.
अरे खेळता ना तू? हे बघा, मी खेळते आणि नंदिनी खेळते आता.
तर गाईज, बघू शकता तुम्ही, आम्ही इथं बॅडमिंटन खेळतो मस्तपैकी. आम्ही रोज येतो खेळायला. अभ्यास टाकून.
भविष्का मॅडम, टायमिंग सांगा.
सात ते आठ. खेळ लवकर.
हे आम्ही कॅमेरामॅन आहो.
अरे आवड हे आवड. तर गाईज, आताच आमचं खेळून झालंय आणि आता आम्ही घरी चाललोय.
Bye bye.
Bye bye.
Bye bye, good night, good night, good night.
Night. अरे पहिला जेवून तर दे.
हा, जेवली नाही का आता तू?
चला. नाही ना.
मग घरात जाऊन जेव जेव.
चलो बाय.
बाय.
तो आणि जे तो आपला नंतर कांदा गाणी आहे त्याचा आंघोळ ये चल.
तुझी
हा जे
दाखवते ना आपल्याला.
चल कर. ये चल, चालू कर.
हा कर परी, कर ना आता तू.
तिला सांग पहिले कसा.
ती करल.
तू माझं नको जेवू काही.
हिला.
हा जे दुसरा दुसरा दुसरा.
जे चल चल ना, सांग तुला.
असं के सुरू दोन्ही साईडच्या. हा जे.
तर गाईज, बघू शकता तुम्ही, आम्ही व्हिडिओ काढत घेतले.
बाबू.
अरे, कॅमेरामॅन कुठे गेला?
बाबूला नको जेव, युट्यूब एक्सेप्ट नाही करणार आपल्याला.
हा?
हाय.
आई कौशलशी यायला.